ओके, सेलिंग कंटिन्युअस म्हणजे जवळपास आपल्याला चांगल्या लेवलला प्रॉफिट खालच्या दिशेने बघायला मिळालं मित्रांनो, हे लक्षात घ्या. जवळपास मोठ्या लेवलला हजार पॉईंटचं टार्गेट झालेलं आहे आणि माझ्यामते प्रॉफिट तुम्ही कमवला असाल. जसं आपण ॲनालिसिस केलं तसं तसं मार्केटमध्ये मोमेंटम बघायला मिळालं आहे. त्याचबरोबर twenty five moving average best लेवलला मार्केट मुव्हिंग मुवमेंट जी आहे आपल्याला बघायला मिळाली आहे. नमस्कार, मी अजय, तुमचं हार्दिक स्वागत करतोय मार्केट मराठीमध्ये. क्लिअर कट मुवमेंट जी आहे आपल्याला बघायला मिळाली आणि आता जवळपास उद्याचा विषय करणं गरजेचं आहे. उद्या सेलिंग कंटिन्यू होते का, सगळ्यात आधी ओपनिंगवरती विषय आहे. जर साईडवेज ओपन झाला आणि पन्नास हजारच्या खाली ओपन झाला आणि थेट निघाला तर डेफिनेटली एकोणपन्नास हजार आठशेच्या खाली पुट बाय करू शकता, ठीक आहे, किंवा एकोणपन्नास हजार सातशेच्या खाली सातशेच्या खाली कुठेतरी पुट बाय करा आणि मुवमेंट जी आहे पाच एकोण पाचशे एकोणचाळीस हजार चारशे त्या त्याच्याखाली एकोणपन्नास हजार खाली तीनशे ते दोनशे जवळपास काय एकोणपन्नास हजारपर्यंत सुद्धा आपल्याला मोमेंटम बघायला मिळू शकते. लक्षात घ्या, आता खरं तर सपोर्टमध्ये मार्केट आहे, एक्झॅक्ट आपण म्हणू शकतो बॉटम. आता बॉटम कोणता बॉटम क्लिअर कट बघितला तर हा बॉटम जिथे मार्केटने इथे सपोर्ट घेतला होता एकोणचाळीस हजार सातशेच्या आसपास, त्याच्यानंतर मार्केट इथपर्यंत परत एकदा आला होता पण त्याच्या थोडाफार आसपास, आणि आत्तासुद्धा मार्केट हे आधीच्या इथपर्यंत जिथे सपोर्ट दोनदा घेतला होता तिथपर्यंत मार्केट आला आहे. परंतु या कॅन्डलचा लो तोडणं गरजेचं आहे. जर लो तुटला तर लक्षात घ्या सेलिंग आपल्याला चांगली बघायला मिळू शकते. त्याचबरोबर अजून महत्त्वाचा विषय म्हणजे इथे जवळपास जे काही दिवस टिकलं होतं त्याचा शेवटी आज ब्रेकआउट बघायला मिळाला. आता थोडाफार काय तुम्हाला एक थोडीफार पॉझिटिव्ह छोटी कॅन्डल ग्रीन बघायला मिळू शकते, किंवा लक्षात घ्या उद्या सकाळच्या पंधरा मिनिटाचं ग्रीन कॅन्डल बघायला मिळाली आणि मार्केट पन्नास दोनशे ते पन्नास हजार तीनशे पन्नासच्या वरती कुठेतरी क्लोजिंगमध्ये सक्सेसफुल झालं, मग आपण म्हणू शकतो थोडाफार पॉझिटिव्ह लेवलला विचार करू शकतो, पुलबॅकमध्ये त्या विचार करू शकतो, परत पन्नास हजार पाचशेच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न मार्केट करू शकतो, ह्याचा विचार आपण करू शकतो, हे लक्षात घ्या. परंतु सुरुवातीला सेलिंगमध्ये आलं आणि पन्नास हजारच्या खालीच टिकून निघालं तर डेफिनेटली मग सेल करणं गरजेचं आहे आणि सेलिंग कंटिन्यू झालं तर डेफिनेटली एकोणपन्नास हजारपर्यंत सुद्धा मार्केट थोडक्यात काय अजून हजार पॉईंट खाली जाताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या, ठीक आहे. त्याचबरोबर आता सध्या चायनाचा व्हायरसचा विषय चालू आहे आणि ही काही मोठी गोष्ट नाही माझ्या मते, कारण कसं आहे खरं सांगायचं असेल तर कोविड एवढा सध्या विषय नाही, पण खरं तर हा एक काळजीचा गोष्ट आहे, काळजीची गोष्ट आहे की थोडाफार आपण म्हणू शकतो त्याच्या विरुद्ध म्हणजे त्या व्हायरस विरुद्ध लढण्यासाठी आपल्याकडे सध्या तरी काही जसं कोविडचं वॅक्सिन होतं तसं काही वॅक्सिन अजूनही बनलेलं नाही आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी थोड्याफार कन्सर्निंग आहेत. परंतु एवढा पण काय लोकं म्हणतात की ह्याच्यापासून भिण्याचं काही कारण नाही, दोन हजार एकपासून हा व्हायरस सक्रिय आहे, आता किती काय काय खरं काय आपल्याला माहीत नाही, त्यामुळे जर मार्केट रिॲक्ट देत असेल आणि जर मार्केट अजून खाली येत असेल डेफिनेटली एकोणचाळीस पन्नास हजार आठशेच्या खाली सेल करू शकतो. आणि थोडं सांगायचं असेल तो पण इफेक्ट आहे, बाकीचा पण इफेक्ट थोडाफार बघायला बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे जर गॅप डाऊन झाला तर एकोणचाळीस एक सॉरी एकोणपन्नास हजार पाचशेच्या खाली सेल करा, मोमेंटम खालच्या दिशेने चांगली तुम्हाला लेवल बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. गॅप अप झाला तर पन्नास हजार दोनशेच्या वरतीच बाय करायचं आहे, अन्यथा बाईंगचा विषय करू नका. आणि तेही बाय एक ट्रेंड पकडून चालू चालण्यासाठी बाय नाही आहे, हा बाय कशासाठी असणार ती लेवल ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड. आणि दुसरी गोष्ट जी सेलिंग झाली तर थोडाफार जो बाउन्स आपल्याला पुलबॅक बघायला मिळते, पुलबॅकमध्ये थोडाफार एक टार्गेट काढण्याचा प्रयत्न आरामात करू शकतो. त्याचबरोबर थेट जा निफ्टीकडे. आता निफ्टीचा विचार केला तर निफ्टी लक्षात घ्या मित्रांनो, सेम सेलिंग लेवल मोठी आहे खालच्या दिशेने, हे लक्षात घ्या. ठीक आहे. परंतु निफ्टीचं म्हटलं, निफ्टीसुद्धा एक लेवलला इथे सपोर्ट घेताना बघायला मिळते, ती म्हणजे तर एक तेवीस हजार चारशे पन्नासच्या आसपास. मार्केट थोडंफार आलं आहे, थोडंफार स्टड लेवलला जवळपास थोडंफार साईडवेज इथे क्लोज झालेलं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचं म्हणायचं असेल तर जर सेलिंग कंटिन्यू असेल तर तेवीस हजार पाचशेच्या खाली मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे. ती म्हणजे ही लेवल गॅप डाऊन झालं तर हीच रेंज आहे, ह्या लेवलच्या खाली होल्ड करता सेल करा, अन्यथा सेल करू नका. आणि बाईंगची रेंज तेवीस हजार आठशेच आपली असणार आहे. तेवीस आठशेवरती टिकलं तरच बाय करा, अन्यथा बाय करण्याचा विषय निफ्टी फिफ्टी तरी तुम्ही एक हंड्रेड पर्सेंट करू नका, हे लक्षात घ्या. खरं सांगायचं असेल तर इथे बॉटम बनवायचा पण प्रयत्न करू शकतो किंवा थोडाफार काय अजून निगेटिव्ह असेल तर लेवल तोडून अजून सेलिंग कंटिन्यू आपल्याला बघायला मिळू शकते. ठीक आहे. त्याचबरोबर जर डेली टाईम फ्रेमवरती गेला तर तुम्हाला अजून काही गोष्टी व्यवस्थित बघायला मिळतील. थोडंफार आपण इथेच जाऊया. ठीक आहे. खरं सांगायचं असेल तर निफ्टी त्या लेवलला आली आहे, निफ्टी बँक पण निफ्टी आलेली नाही अजून, ती रेंज आहे ती आपली दोन तेवीस हजार दोनशेची आहे, जी एक चांगली खालची असेल सपोर्ट. जर अजून सेलिंग कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली तेवीस हजार पाचशेची सपोर्ट रेंज आहे ती उद्या कशी बिहेव करते बघणं गरजेचं आहे. तर त्या त्या रेंजपर्यंत येऊन तिकडे कुठेतरी बाउन्स बॅक झालं तर ती लेवलचं प्रॉफिट बुकिंग असेल तर डेफिनेटली मार्केट इथून बाउन्स बॅक होताना बघायला मिळू शकतं. आणि आता तेवीस पाचशे लेवल तुटली तर मार्केट सेलिंगमध्ये अजून बघायला मिळू शकतं. हे मित्रांनो लक्षात घ्या. आणि मग तेवीस हजार दोनशेचा टार्गेट खालच्या दिशेने आहेच आहे. समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा. मराठी माणसाचे चॅनल आहे, आपल्या चॅनल आहे खूप कमी आहे, प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स होऊ द्या. लाईक थोडेफार कमी आहेत ते वाढवू द्या. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ठेवतो, तिथे तिथे सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय प्रश्न असेल तर विचारू शकता. इथे तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.